नमस्कार. उन्हाळा म्हटलं की कैरीचे वेगवेगळे प्रकार आले. चुंदा असो, लोणचं असो, तक्कू असो, मेथांबा असो. पण आज आपण जे करणार आहोत तो तोतापुरी आंब्याचा छुंदा आणि याला जास्त वेळ पण लागत नाही. ते इथे मी थोडेसे जास्त कच्चे पण नाहीत आणि जास्त पिकले पण नाही, अर्धवट असे पिकायला आलेले असे हे तोतापुरी आंबे घेतले आहेत. इथे मी थोडाच करणार आहे, त्यामुळे दोनच आंब्याचा आपण आज चुंदा करणार आहोत. असे दोन आंबे छानपैकी धुवून वगैरे घ्यायचे आणि याची पूर्ण साल काढून घ्यायची. हे आंबे ना थोडेसे आंबट नसल्यामुळे याला साखरेचं प्रमाण अतिशय कमी लागतं. आपल्या नेहमीचे आंबे कसे जेवढ्याच फोडी आपण तेवढीच साखर टाकतो, आंबटपणा जास्त असतो. पण या तोतापुरी आंब्याचा आंबटपणा कमी असतो. तर असे हे छानपैकी साल काढून घेतली आपण या आंब्याची आणि याचे आपल्याला आता बारीक बारीक तुकडे करायचे. आणि जास्त दिवस आपल्याला हे आंब्याचं चुंदा करायला चुंदा करायला जास्त उन्हात जास्त दिवस ठेवावा लागत नाही. आपले नेहमीचे जे आपण चुंदा करतो तो वर्षभर टिकण्यासाठी करतोच, पण आता हा आंब्याचा मोसम संपत आला आहे आणि त्यामुळे हा जर एक आठ पंधरा दिवस जर खायचा असेल तर हा तोतापुरी आंब्याचा चुंदा अतिशय मस्त लागतो आणि साखरेचं प्रमाण कमी असल्यामुळे गोडसर छान लागतो. मुलांसाठी तर हे फारच छान आहे, कारण का तर हा आंबट अजिबात लागत नाही. कारण की काही मुलांना आंबटचा त्रास होतो, आंबट नको म्हणतात, पण हे आंबे असे आंबट नसतातच, त्यामुळे याचा चुंदा चवीला अतिशय अप्रतिम लागतो. तसे हे आपण सगळ्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले आहेत. मी जास्त मोठे तुकडे करत नाही, कारण का तर लहान मुलांना वाढायला पण सोपे जातात आणि ते संपवतात. असे हे दोन आंब्याचे तुकडे एक बाऊलभर झालेले आहेत, म्हणजे हे एक मोठा बाऊल भरून झाले आहेत. तर हे आपण हे असे छानपैकी तुकडे करून घेतले आणि याच्यात आपण टाकली साखर. साखर आपल्या आवडीप्रमाणे टाकायची, साखर अगदी कमी टाकली तरी चालते. इथे मी त्या फोडीच्या अगदी निम्मीच साखर टाकलेली आहे, कारण आंबे आंबट नाही आहेत. असे छानपैकी हलवून ठेवायचं आणि असं हलवत असताना थोडंसं थोडंसं ती साखर विरघळायला लागते. एक जवळजवळ दोन तास आपण हे सगळं झाकून ठेवलं की तुम्हाला आढळून येईल की याला पाणी सुटलेलं दिसते. तुम्ही बघू शकता याला छानपैकी पाणी सुटलेलं आहे. एक दोन तासाची गरज आहे आपल्याला. दोन तासामध्ये तो कैरीचा ओलसरपणा आणि साखर याचं मिश्रण होतं आणि पाणी सुटतं. आता याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तुम्ही अशा प्रकारे जाळीने घाल झाकू शकता किंवा दुधावरच्या जाळीने झाकू शकता किंवा एक छान स्वच्छ फडक्याने सुद्धा जाळू शकता. हे असं आपण उन्हात ठेवून द्यायचं. आता हे दोन चार दिवस उन्हात ठेवायचं, तोपर्यंत आपण याचा मसाला करून घेऊया. येथे मी एक दोन टेबलस्पून धणे भाजून घेतले आहेत.
आणि त्याच पॅनमध्ये आपण एक चमचा, दोन चमचे धने घेतलेत, एक चमचा आपल्याला मो मेथ्या घ्यायच्यात, फेनुग्रीक म्हणजे मेथ्या घ्यायच्यात. तेल अजिबात वापरत नाहीत आपण, तर नुसते हे असे छान कोरड्या भाजून घ्यायच्यात. आणि या चुंद्याची एक खासियत आहे की याच्यात आपण तेलाची फोडणी वगैरे कशाचाच वापर करत नाही. तर धने भाजून घेतले आपण आणि हा मेथ्या पण भाजून घेतल्या आहेत. आणि असं करून आता याच्यामध्ये आपल्याला जे आपण टाकणार आहोत सर्व जिन्नस, ही आहे मोहरीची डाळ. मोहरीची डाळ आपल्याला भाजायची गरज नाही, पण थोडीशी अशी बाजारातून आणली की ओलसर लागते, दमटपणा असतो, त्यामुळे फक्त आपल्याला गरम करून घ्यायची आहे. तर मी एक वाटी मोहरीची डाळ घेतली आहे. ही मोहरीची डाळ आपल्याला बाजारात मिळते, ही गरम करून घेतली आहे. आणि तशी त्याच प्रकारे दालचिनी आणि लवंग ही सुद्धा आपल्याला गरम करून घ्यायची आहे. तेल टाकून अजिबात तळायची नाही आहे. तुम्ही इथे थोडीशी मिरे पण घेऊ शकता. इथे मी दालचिनी आणि एक आठ दहा लवंगा घेतल्यात, हे पण याच्यात आपल्याला टाकलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण विदाऊट तेल, तेलाचा वापर न करता आपण भाजून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. आता मिक्सरमधनं बारीक करताना अगदी पूड करायची नाही आहे आपल्याला, थोडीशी अशी जाडी भरडीच ठेवायची आहे, जेणेकरून चुंद्याला छान चव लागेल. हा जो छुंदा आहे याच्या दाताखाली असे धने जिरे आले की खूप छान लागतं. आता या बारीक मिश्र पूड केलेल्या मिश्रणात आपल्याला मीठ टाकलं आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तिखट टाका. मुलं खातात म्हणून मी इथे काश्मीरी लाल मिरचा वापर केला आहे. एक अर्धा चमचा आपण हिंग टाकला आहे. आणि हा मसाला तयार करून आपण ठेवून द्यायचा आणि छान आपल्या फोडी मस्त मुरल्या की मग आपल्याला हा मसाला त्यामध्ये मिसळायचा आहे. हा मसाला आपण ठेवून देऊ आणि जसं जसं लागेल याचा वापर आपण करू शकतो. तुम्ही जास्त प्रमाणात पण मसाला करून ठेवला तर त्याचा पण तुम्ही कोणत्याही लोणच्याला, कारल्याचं लोणचं असो कुठल्याही लोणचं असो, वापर करू शकता. आता बघा इथे जवळपास माझे पाच ते सहा दिवस झाले आहेत. उन्हात तुम्हाला जर जास्त ऊन असेल तर चार ते पाच दिवसात होऊन जातं आणि ऊन ऊन जर कमी असेल तर डिपेंड आहे की तुम्हाला आठ दिवस पण लागू शकतात. तर ऊन कितपत आहे याच्यावर तुमचं हे मिश्रण अवलंबून आहे. तुम्ही बघू शकता बघा जो घट्ट घट्ट पाक तयार होत आलेला आहे. आणि जर तुम्ही बोटाने जर आपण टेस्ट केली तर एक तारी पाक हा होतो. बघा असं चिकटपणा आला आहे. आपण कसं आधी उन्हात ठेवताना अगदी पातळ पाक होता आणि हा आता घट्ट झालेला आहे. आता आपण जे मिश्रण करून ठेवलेलं होतं हे यातलं जितकं लागेल आपल्याला आवडेल तितकंच प्रमाणात आपल्याला मिक्स करायचं आहे. इथे मी तीन चमचे तीन टेबलस्पून टाकत आहे या चुंदामध्ये. तर तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकता आणि हे मिश्रण कधीही कामी येतं. तुम्ही कोबीचं लोणचं करा, कारल्याचं लोणचं करा, गाजराचं लोणचं करा, हा मसाला तुमच्या कुठल्याही लोणच्याला छान उपयुक्त आहे. तर असा मी हा मसाला करून ठेवला आहे आणि आता याच्यातले मग तीन चमचे किंवा तुम्हाला जास्त आवडत असेल मसाला तर तुम्ही जास्त टाकू शकता. तर अशा प्रकारे आपला हा मस्त तोतापुरी आंब्याचा छुंदा तयार आहे. हा तुम्ही भाजी, पोळी, भाकरी कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. एकीकडे भाजीची चव, एकीकडे तोंडी लावायला हा छुंदा, वाह मस्तच बेत आहे. तर तुम्ही पण हा instant chunda करून पहा आणि चुंद्याचे रिपोर्ट मला द्या, कमेंट द्या. धन्यवाद.